अचलपूरची फिन्ले मिल गेल्या 5 वर्षापासून बंद आहे. मिल बंद झाल्याने कामगारांच्या तोंडचा घास हिरावला गेला. अनेक कामगारांनी आत्महत्याही केल्या. फिन्ले मिल सुरू करण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या हस्ते मिलचा शिलान्यास करण्यात आला होता. आता नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे तसंच शेकडो कामगार फिन्ले मिलच्या परिसरात गुरुवारी आले. यामुळे कामगारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याकरता प्रवीण तायडे आले. फिन्ले मिलचे महाप्रबंधक अमित कुमार सिंग यांच्याशी त्यांनी चर्चा केली. याविषयीचा हा वृत्तांत.
आपण आलो आहे फिनले मिलमध्ये. फिनले मिल अचलपूर हे सुरू करण्यासाठी आमदार प्रवीण भाऊ तायडे यांनी शब्द दिलं होतं आणि आज फिनले मिलचे गेट हे कामगारांसाठी उघडलेले आहे. कामगार हे प्रवीण भाऊ आमदार यांच्यासोबत एंट्री करत आहे आणि सर्व कामगार एक साथ होऊन या फिनले मिलला सुरू करण्यासाठी आमदार प्रवीण तायडे यांच्यासोबत या फिनले मिलमध्ये एंट्री करत आहे. गिरणी कामगार संघटना आणि यांनी जो आंदोलन केलं होतं त्यासाठी आमदार प्रवीण तायडे यांनी फिनले मिल लवकरात लवकर सुरू करण्याचा शब्द दिला होता.
प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय म्हणणार एकूणच हा शब्द? आपण जेव्हा निवडणूक होती तेव्हा सर्व कामगारांनी आपल्याला एक साथ समर्थन दिलं होतं, काय प्रतिक्रिया?
आता मी यासाठी आलेलो आहे, फिनले मिल चालू करण्याच्या संदर्भात 17 महिन्याचा जे पगार आहे ते पण झालं नाही अजून, त्याच्या संदर्भात. त्याच्यानंतर करार जो आहे त्याच्या संदर्भात पण या सगळ्या गोष्टीचा प्रशासनाशी चर्चा करायला आलो. प्रशासनाचं म्हणणं ऐकून घेतो काय आहे ते आणि एकंदर सध्याची स्थिती काय आहे, कुठपर्यंत काय प्रस्तावित आहे, काय आहे. आता घाट्यात तर मिल सगळ्याच आहे, परंतु जेव्हा हे मिल बंद झाली तेव्हा 21 कोटी नफ्यात होती. हे एकमेव मिल आहे ती नफ्यात असताना बंद होताना.
एकूणच जी मिल आहे यामध्ये कामगारांचे जे थकीत वेतन राहिलेलं आहे त्यासाठी काय आपलं पाऊल आहे?
हेच आता विचारासाठी आलेलो आहे. 17 महिन्याचं आणि गेल्या 2 महिन्यापासून अर्धा पगार झालेला नाही आहे, त्यामुळं त्याची चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहे.
एक महत्वाचा प्रश्न प्रवीण भाऊ, ज्या प्रकारे फिनले मिलचे जे 14 कामगार यांना आत्महत्या करावी लागली, 15 कामगारांना, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी काही कुटुंबासाठी काही मदत?
जेव्हा ठोस निर्णय होईल या मिलच्या संदर्भात एकदाचा, तेव्हा त्या 15 कामगारांच्या बद्दल पण विचार करण्यात येईल. आता सध्या त्यांनी काय केलं ह्या स्थितीचाच आढावा घेण्यासाठी मी आलेलो आहे आणि तुम्हाला मी याच्यानंतरच्या मुलाखतीत ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करेन.
एकूणच आमदार प्रवीण तायडे यांनी म्हटलं की थकीत वेतनही मिळणार आणि 15 कामगारांनी ज्या आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबासाठी काहीतरी मदत होणार. भाऊ, एक महत्वाचा प्रश्न इथं आहे की कामगारांचे थकीत वेतन जरी आहे आणि त्यांना वाढून कुठंतरी वेतन मिळालं पाहिजे, या संदर्भातही तुमची काय प्रतिक्रिया?
तीच चर्चा करायसाठी आलेलो आहे. पहिले थकीत तर भेटू द्या, वाढीव तर त्याचं भांडू ना मग नंतर.
फिनले मिल हे म्हणजे निजी चालवण्यासाठी जात आहे असं खूप चर्चा होती मधात, कोणीतरी घेत आहे याला चालवायला.
परंतु नाही, ते तो वादग्रस्त मुद्दा आहे आणि तो ते झाला आता संपलेला आहे, ते दुकान बंद झालेलं आहे या निवडणुकीत. त्याच्यामुळं तुम्ही समजून जा आता काय म्हणायचं आहे.
फिनले मिल सुरू होणार नाही.
फिनले मिल सुरू होण्यासाठी पहिले पावलं आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यासाठीच माझ्या अजेंड्यावरही तेच आहे. आणि मी ह्या गोष्टींचा वारंवार उल्लेख करेन की आता याच्यानंतर वरती सरकार हे सरकार आणि या मिलचा एकदाचा सोक्षमोक्ष लावा या भूमिकेत मी राहील.
एकूणच मतदारसंघामध्ये जेव्हा आपण फिरत आहे, जे समस्या आपल्याला जे आले म्हणजे जे लोकांनी पोहोचवलेले सर, कारण भारतीय जनता पार्टीची राज्यामध्ये केंद्रामध्ये सत्ता अपेक्षा आता वाढलेल्या आहे अचलपूर.
हा स्वाभाविक आहे, परंतु गेल्या 20 वर्षाचा जो बॅकलॉग आहे माझा 5 वर्षात ते भरून निघणं शक्य नाही, पण तरी मी जास्तीत जास्त कसा भरून निघेल याच्यासाठी मी प्रयत्न.
एकूणच आपल्याला काय वाटते की आपलं एक विजन होतं की इथे एक शैक्षणिक स्थळ बनावं आणि या क्षेत्रामध्ये मी आल्यानंतर काहीतरी ज्या ज्या अपेक्षा आहे लोकांना, म्हणजे लाडली बहिणीचं लाडला हो काय करणार असं
हा नाही, आता ज्या गोष्टी आहे, MIDC आहे, उद्योग आहे, शैक्षणिक हे आहे, त्याच्यानंतर रोडचे प्रश्न आहे, डेव्हलपमेंट आहे एकंदरीत. आता ते बस स्टँड बंद आहे, बस स्टँड छोट्या छोट्या गोष्टी आहे, होणारा रोडचं डेव्हलपमेंट आहे, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत सगळं हे करून एक रोड प्लॅनिंग बनवून त्याच्या दृष्टीनं पावलं तर टाकणं हेल्पलाईन आहे नागरिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी हेल्पलाईन आहे, या शहरासाठी एक समिती नेमायची आहे, ते सुद्धा एक.
अरे उडला कसे? अरे फिनले मिलचा हा परिसर आहे आणि फिनले मिलच्या या परिसरामध्ये हजारोच्या संख्येने कामगार यांनी प्रवेश केलेला आहे. किती वर्षापासून मिल बंद होतं? मागील 5 वर्षापासून सदर मिल बंद आहे आणि या मिल बंद झाल्यानंतर येथील कामगार जे आहेत ते बेरोजगार झाले आहेत. आतापर्यंत 15 कामगारांना आत्महत्या करावी लागली आणि यासाठी फिनले मिल प्रशासनच जबाबदार आहे. कुठेतरी आज या मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे यांनी प्रवेश केला आणि सर्व कामगारांना घेऊन फिनले मिलच्या या परिसरात प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्याकरिता सर्व कामगारांना एकसाथ घेऊन इथे आलेले आहे. इथं गिरणी कामगार संघटनेचे अध्यक्ष राजा ठाकूर आहे ना, राजाभाऊ ठाकूर आणि सर्व कामगार त्यांच्यासोबत आलेले आहे. त्याचप्रकारे येथे भारतीय जनता पार्टी अचलपूर परतवाडा शहर मंडळाचे अध्यक्ष कुंदन यादव, भाजपा नेते रुपेश ढेपे, त्याचप्रकारे येथे कामगार सहकारी सुद्धा इथं सामील झालेले आहे. आपण बघत असणार मोठ्या संख्येने कामगारांचा ताफा हा इथे सामील झाला आहे. नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन लिमिटेड, वस्त्र मंत्रालय, भारत सरकार उपक्रम फिनले मिल्स अचलपूर याचा शिलान्यास भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा देवीसिंग पाटील यांनी केला होता. यावेळेस महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल SC. Jamir, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख, श्री शंकरसिंग वाघेला, वस्त्रमंत्री RR Gavai, RR Patil, Jayantrao Patil, Satish Chaturvedi, Sunil Deshmukh पालकमंत्री होते amravati चे, हे त्यावेळेस उपस्थित होते. आणि आता ही चर्चा करण्याकरता फिनले मिलचे अधिकारी येथे सामील झालेले आहे. आपण बघत असणार कशा प्रकारे फिनले मिलचा हा प्रोजेक्ट आहे जो 2100 कोटी रुपये नफ्यामध्ये असल्यानंतर सुद्धा बंद करण्यात आला आहे. आपण बघत असणार फिनले मिलचा हा स्पिनिंग सेक्शन आहे आणि हा स्पिनिंग सेक्शन कित्येक दिवसापासून बंद आहे. फिनले मिलचा यार्न या ठिकाणी काढला जात होता आणि यार्न आता बंद पडलेले आहे. कित्येक कामगार इथे काम करत होते. किती संख्या होती कामगाराची इथं काम करणारे?
तिथं भरपूर 2000च्या वरती होते.
काय काय काम सुरू होतं इथे?
सध्याच बंदच पडलं आहे बच्चूभाऊच्या काळात हे सगळं सगळं
काय काय इथं सुरू होतं पहिले?
सगळे सगळे सिस्टीम चालू होती.
धागा तयार करणे.
मध्यंतरी काळात हे बंद पडलं होतं. आज अशी अपेक्षा आहे की प्रवीणभाऊ तायडे यांच्या नेतृत्वात हे चालू होणार.
एकूणच इथे काय काय तयार होतं माहीत आहे कोणाला?
इथे रुईपासून धागा तयार करणे, त्याचा रील तयार करणे, नंतर कपडा तयार करणे, कलर देणे, सर्वच गोष्टी इथं तयार होत होत्या.
फिनले मिलचा कपडा सुद्धा विक्रीला काढण्याचा सध्या योजना होती भविष्यात.
हो, तो आम्ही वापरला पण आहे. चांगल्या क्वालिटीचा कपडा तयार होत होता इथं आणि रिजनेबल रेटमध्ये मिळत होता.
फिनले मिलचे कामगार जे आहेत त्या बेरोजगार झाले. किती असे कामगार असणार ज्यांना दुसरा व्यवसायासाठी पत्करावा लागला?
असे बरेचसे लोक आहे. जवळपास लोक पकडण्यापेक्षा प्रत्येकामागं असणारं कुटुंब आणि कुटुंबात असणारी 4-5 व्यक्ती, त्यामुळे जे 1000-1200 लोक आहेत त्यापासून कमीत कमी 6,000 ते 7,000 लोक बेघर झाले.
काय म्हणणार,
आजही 2000 लोक घरी बसलेले आहे कामगार आणि हे यंत्रणा जी बंद पडली आहे हे लवकरात लवकर आता प्रवीण भाऊ आले आहे तर चालू करणारच, नक्कीच चालू करणार.
काय प्रतिक्रिया तुमची?
बोला बोला.
बघा हा धागा किती सुंदर आहे.
बघा, हा धागा किती सुंदर आहे आणि कपड्याची क्वालिटी पण सुंदर या धाग्यामुळे होत होती.
त्याची क्वालिटी बघा तुम्ही आणि मजबूती पण बघा, असं ओढल्यानं तुटत नाही.
क्वालिटी बघा मजबूती सुंदर आहे.